तर आता आपण बनवणार आहोत काळ्या बियांची भाजी. हे कोल्हापुरात प्रसिद्ध आहेत. तर चला आता आपण कढईत तेल टाकूया. ह्या ह्या काळ्या बिया आम्ही आम्ही शिजवून घेतल्या आहे. आता ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत कढीपत्ता आणि आता कांदा आणि हिरवी मिरची. ह्याला आता फ्राय करा. त्याच्यात आता आपण थोडंसं हिंग टाकूया आणि थोडीशी हळद टाकूया. त्याला मिक्स करूया आणि फ्राय करूया. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकूया. आता आपण एक चमचा कोल्हापुरी चटणी टाकूया. ही कोल्हापुरी चटणी आम्ही स्पेशल बनवून घेतो. आता आपण हे शिजवलेले बिया ह्याच्यात टाकूया. ह्या काळ्या बियांना पावटा पण म्हणतात कोल्हापुरात. आता आपण ह्याच्यामध्ये थोडं शेंगदाण्याचा कूट टाकूया, म्हणजे शेंगदाणे बारीक करून. ही भाजी एक कडधान्याचाच प्रकार आहे. आता आपण कोथिंबीर कट करूया. खूप पौष्टिक आणि झटपट होणारी रेसिपी आता आपली तयार झाली आहे. नक्कीच ही रेसिपी ट्राय करून पहा तुम्ही, तुम्हालाही नक्कीच आवडेल ही भाजी. अशाच शानदार रेसिपीजसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, bye.